समृध्दी महामार्ग टोल प्लाझा विरूळ येथे मोठ्या प्रमाणात विविध पदांची नेमणूक सुरू असून स्थानिक बेरोजगार युवकांना डावलून जिल्हा व जिल्हाबाहेरील लोकांची नेमणूक केल्या जात आहे. हा स्थानिकांवरती केलेला अन्याय आहे. शासकीय नियमाप्रमाणे ऐंशी टक्के स्थानिक सुशिक्षित बेरोजगार तरुणांचीच विविध पदांवर नेमणूक करण्यात यावी हा आपला अधिकार. समृध्दी महामार्ग तयार करण्याकरिता परिसरातील शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात जमिनी दिल्या. दोनशे तीनशे रुपये रोजाने परिसरातील तरुणांनी समृद्धी महामार्गाकरिता मेहनतीची कामे केलीत व आता योग्य रोजगाराच्या संधी उपलब्ध होत असताना स्थानिक सुशिक्षित बेरोजगार तरुणांना डावलून जिल्हा व जिल्ह्याबाहेरील लोकांची भरती केल्या जात आहे. हा स्थानिक तरुणांवर केलेला अन्याय आहे. स्थानिक युवकांनाच या पदभरती प्रक्रियेमध्ये प्राधान्य द्यायला हवे. या मागणीला घेऊन बारा डिसेंबर दोन हजार बावीस रोजी समृद्धी महामार्गावर ठिय्या आंदोलन करण्यात आले. समृद्धी महामार्ग पुलगाव रोड विरूळ येथे आंदोलनकर्त्यांनी घोषणाबाजी केली. यावेळी नरेंद्र सावरकर, सरपंच दुर्गाप्रसाद मेहरे, संदीप नथिले, शुभम ढोके, सरपंच प्रवीण वैद्य, तुळशीदास भभूतकर, प्रकाश सातभाई, मिलिंद धारगावे, चरण तांबे, नरेश ढोके, सचिन देवतळे, अभिजित तांबे, आशिष ढोके, संकेत येवतकर, विक्रांत नाल्हे, सूरज धारगावे, प्रशांत गुल्हाने, मनोज कुऱ्हेकर, विक्की कुऱ्हेकर यांच्यासह परिसरातील आणि युवक काँग्रेसचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अश्विन शाह, Vidarbha news, Pulgaon.